महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांच्या प्रचारार्थ बुधवारी एक मे रोजी येथील श्रीमंत घोरपडे चौकात जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते शरद पवार, राष्ट्रीय काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात मार्गदर्शन करणार आहेत, अशी माहिती प्रदेश काँग्रेस सचिव शशांक बावचकर आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. बावचकर आणि कारंडे म्हणाले, भाजपाबद्दल देशातील जनतेत तीव्र नाराजी आहे. खासदार राहुल गांधी यांनी काढलेली भारत जोडो यात्रा आणि लोकसभा निवडणुकीतील जाहीरनामा यामुळे चांगला प्रतिसाद मिळत आहे. भाजपाने केवळ फोडाफोडीचे राजकारण केले आहे, जनतेची फसवणूकही केली आहे. सुज्ञ जनता आता या भाजपाच्या फसव्या भूलतापांना बळी पडणार नाही. खासदार धैर्यशील माने व माजी खासदार राजू शेट्टी हे जनतेचे प्रश्न सोडवण्यात अपयशी ठरले आहेत. ज्यांच्यासाठी त्यांना निवडून दिले त्याचीही त्यांनी सोडवणूक केलेली नाही. एक मे रोजी या सभेच्या निमित्ताने सर्वांना विचारांची मेजवानी मिळणार आहे. सभेसाठी पन्नास हजार नागरिक उपस्थित राहणार आहेत. या सभेत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील, विधान परिषदेचे गटनेते आमदार सतेज पाटील हेही मार्गदर्शन करणार आहेत. यावेळी संजय चौगुले, वैभव उगळे, राहुल खंजिरे, महादेव गौड, सयाजी चव्हाण, विनय महाजन, उदयसिंह पाटील, शिवाजी पाटील आदी उपस्थित होते.